नमस्कार मित्रांनो, आज आहे 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. तर मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या गावातल्या शाळांमधलं ध्वजारोहण दाखवणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, ही शाळा आहे पतित पावन विद्या मंदिर ओझर्डे. ह्या शाळेत मी 8वी ते 10वीपर्यंत होतो. तुम्ही पाहू शकताय लहान मुलं कसलं भारी संचलन करत आहेत. तसेच ही दुसरी शाळा जीप प्राथमिक शाळा ओझर्डे, इथे तुम्ही पाहू शकता इथे सुद्धा ध्वजारोहणचा कार्यक्रम चाललेला आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय राष्ट्रगीत, समूहगीत आणि असे विविध प्रकारचे कार्यक्रम या शाळेत राबवले जातात. मित्रांनो, शेवटच्या ध्वजारोहणासाठी पतित पावन विद्यामंदिर ओझर्डे आणि जीप प्राथमिक शाळा ओझर्डे ही दोन्ही शाळा मिळून एकत्र चाललेल्या आहेत. मित्रांनो, आपण लहानपणी शाळेत असताना ढोल आणि ताशा वाजवत ध्वजारोहण करण्यासाठी अख्ख्या गावातून प्रभातफेरी काढायचो. तशीच परंपरा अजूनही टिकलेली आहे. ही लहानशी मुलं हाताला हात धरून एकजुटीने मनोरंजन करत चालत आहेत.